सुंदर नाटक होतं, खूप छान, खूप छान काम केलं दोघांनी पण आणि माझे दोघं खूप फेवरेट आहेत, खूप छान.
चांगल्या स्टँडर्डचं आहे, कळलं का? विचार करायला लावणार आहे आणि फार सत्य सांगितलंय ते समाजाला पटणार नाहीये.
खूप छान होतं आणि आजच्यासाठी खूप उपयोगी पण आहे. आजकाल खूप असं चालूच असतं, त्यासाठी ते नाटक बघितलेच पाहिजे सर्वांनी.
सुंदर नाटक, याला लवकरात लवकर चांगला प्रतिसाद मिळणारच आहे असा माझा अंदाज आहे, म्हणजे मिळेलच. इव्हन माझ्या आता त्यांना भेटायची इच्छा होती पण तिथे खूप रश होते आणि ते दोघे अवेलेबल नव्हते त्यावेळी, मी त्यांनाही कॉंग्रॅट्स करणार होतो. त्याच्यात tejashri pradhan आणि दोघांची equally role actually the best आहे, म्हणजे त्याच्याबद्दल कुठल्या प्रकारचं हे नाहीये. म्हणजे tejashri प्रधाननी सिरियस रोल जो जो केलेला आहे त्याच्या बाबतीत काही वाद नाहीये. एकदम मस्त नाटक आहे.
नाटक खूपच छान आहे आणि जरूर सगळ्यांनी बघावं असं मला वाटतं.
चांगलं आहे, खूप छान आहे आणि tejashri प्रधानचं काम खूप छान अगदी नॅचरल तिचा अभिनय आहे.
आवडलं आम्हाला.
खूप छान आहे, आजच्या पिढीवरती आहे आणि नाटक सगळ्यांनी बघावं.
नाटक खूपच छान आहे, थोडं सिरियस नाटक आहे, विषय खूप चांगला निवडलाय, छान आहे, मस्त नाटक. आणि दोघांनी, astad kale आणि tejashri pradhan, दोघांनी कामं एवढी छान केल्यात ना, छान नाटक आहे, सुंदर नाटक आहे, मजा आली बघायला.
tejashri प्रधानची भूमिका कशी वाटली?
खूपच सुंदर.
तुम्हाला कशी वाटली?
खूप छान. आजच्या नव्या नव्या पिढीसाठी चांगलंच आहे नाटक.
आणि आस्ताद कालेला?
astad kale सुद्धा चांगलं, दोघांचंही दोघांचंही चांगलं आहे.
तर नाटक पुन्हा बघणार तुम्ही?
पुन्हा तर
बघू.
पुन्हा बघायला येणार का?
हा, नक्की येणार.
पुन्हा बघायला पण आवडेल, छानच आहे नाटक.
पाच पैकी किती स्टार देणार?
अं, साडेचार.
Four point five.
पाच पैकी आम्ही तीन देऊ.
पूर्ण पाच.